आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकशे एक्कावन्न बेलापूर विधानसभा या क्षेत्राचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज माझा जाहीरनामा, ज्याला माझे सर्व सहकारी आणि मनसे म्हणून आम्ही गजाननाचा कर्तव्यनामा म्हणून आज प्रकाशित केलेला आहे. या नवी मुंबईकरांप्रती शिक्षण, आरोग्य, रोजगार असेल, वंदनीय दिबा पाटील साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा तर उभा केलाच पाहिजे, पण मरणोत्तर त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळावा, एस टी डेपो उभारला जावा, वंदनीय बाळासाहेबांच्या नावाने शस्त्रास्त्र संग्रहालय उभारावं, अशा विविध मागण्या, विविध गोष्टी आम्ही या जाहीरनाम्यामध्ये नमूद केल्या आहेत. त्यासोबतच आम्ही हे केलं असे आठशे ते हजार कोटीची कामंसुद्धा आम्ही टाकली. मला अनेक ज्येष्ठ नागरिकांनी विचारलं, तुम्ही भविष्यात पक्ष बदलणार नाही याची काय गॅरंटी आहे? मी आज बॉन्ड पेपरसुद्धा आज सादर केलेला आहे. हा एकनिष्ठतेचा बॉन्ड पेपर आहे. मी उद्या आमदार झाल्यानंतर सुद्धा पक्ष बदलणार नाही, पक्षाशी प्रतारणा करणार नाही. भविष्यात ते तिकीट मिळालं नाही मिळालं तरीही पक्ष सोडणार नाही, असा हा एकनिष्ठतेचा पाचशे रुपयाचा बॉन्ड पेपर मी लिहून दिलाय. सोबतच मी खुल्या चर्चेचं आमंत्रण दिलंय आदरणीय संदीप नाईक आणि आदरणीय मंदाताई म्हात्रे यांना. गेल्या दहा वर्षात आपण काय काम केलं हे पंधरा नोव्हेंबरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारी येऊन सांगावं. दहा वर्षात आम्ही काय काम केलं, आमच्याकडे कुठलंही संविधानिक पद नसताना, हे आम्ही येऊन सांगाव सांगू असं मी एक खुल्या चर्चेचं आमंत्रण पंधरा तारखेचं दिलंय. त्यांनी ते स्वीकारावं आणि या नवी मुंबईकरांना आपण एक सुसंस्कृत शहरात राहतो आणि राजकारणी म्हणून आपण काय केलं ते दाखवून द्यावं, एवढं एक आव्हान मी आपल्यासमोर केलं.